मला वाटतंय दोन एकरात मी अं, सहज एक अं, शंभर ते शंभर टन क्रॉस करेल, म्हणजे सव्वाशे टन तर माल निघेल या दोन एकरात.
हां. हां.
तुम्ही बघू शकताय एका एका झाडाला मला वाटतं एक पस्तीस छत्तीस फळ सेट आहेत.
हं. बर.
हा, अं, माझा हा आता उद्या एक ऑगस्टला अं, मला वाटतं तीन महिने कंप्लीट होते.
हं.
माझं हे सहावं सातवं कटिंग आहे, आज कटिंग चालूच आहे.
बर. हां, पाहिलं आता पण.
हा, तर एक अं, तोड्याला एक टोटल पूर्ण तोडा झाला प्लॉटचा की सहा टन माल निघतोय एका तोड्याला सहा टन माल निघतोय.
एका तोड्याला? बर.
हा, पहिला तोडा ह्याचा अं, पन्नासाव्या दिवशी झाला होता.
पन्नासाव्या दिवशी.
हा, अं, एकशे वीस किलो माल निघाला होता.
एकशे वीस किलो.
हा,
बर. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. आपण पुन्हा एकदा आलोय सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर या गावामध्ये. तर एका बी एस सी ॲग्री झालेल्या तरुणाने दोन एकरामध्ये भरिताच्या वांग्याची लागवड केलेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की भरिताच्या वांग्याची लागवड करायची म्हटलं तर ह्याचं मार्केट कुठं करायचं, त्याला खर्च किती येतो, असे बरेच प्रश्न शेतक- शेतकऱ्यांना पडतात. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हटलं तर रोगराईचा, अळीचा प्रादुर्भाव ह्याच्यावर, तर ते कंट्रोल होत नाही शेतकऱ्यांना. तर रोगराईबद्दल सांगायचं झालं तर ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा अळीचा प्रादुर्भाव नाही आला होता, पण त्यांनी अं, आपल्या बेस ॲग्री शिक्षणाचा फायदा यामध्ये करून या रोगराईच्या प्रादुर्भावावर आळा घातलेला आहे. तर एक मे रोजी लागवड होती आणि पन्नास दिवसानंतर तोडा झालेला आहे. तर मग ह्यांनी इथपर्यंत अं, एकूण आतापर्यंत सांगायचं झालं तर सहा ते सात तोड झाले त्यांचं. आणि यांचं टार्गेट आहे शंभर टनापेक्षा जास्त अवरेज काढायचं, या शेतकऱ्याचं टार्गेट आहे. तर कशा प्रकारे हे टार्गेट आहे आणि कशा प्रकारे ह्यांनी लागवड केलेली आहे, वाणाची निवड कशा प्रकारे केलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा हे मार्केट कुठं असतं, याचं कुठे विकायचं ह्याला. तर हे सगळं आता हे एक्सपोर्ट करतात, बाहेरच्या राज्यात करतात, आपल्या अं, आसपासच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील जे मॉल, मोठमोठे मॉल आहेत त्या ठिकाणी यांनी कॉन्टॅक्ट ठेवून त्या ठिकाणी सुद्धा याची वि- चांगल्या प्रकारे विक्री करतात. आता इतर साधं आपलं जे वांगं असतं त्या वांग्यापेक्षा ह्या वांग्याला चांगला दर आहे. तर कशा प्रकारे ह्यांनी लागवड केलेली आहे, खर्च किती आले, खर्च किती आलेला आहे, किती महिने प्लॉट चालतो, या सर्व गोष्टी, या सर्व बाबी आपण त्या युवा शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव समाधान बाड, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मग आता किती आहे, अं, मी आता हे बघितलं की आसपासच्या एरियामध्ये कुणीच लागवड केलेली नाही.
हा,
भरिताच्या वांग्याची लागवड करायचं म्हटलं तर शेतकरी खूप विचार करतात की बाबा याचं मार्केट कसं आहे, त्याला रेट सापडेल का नाही, ही येईल का नाही.
बरोबर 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 बरोबर.
मग तुम्ही रिस्क कशी काय घेतली, याची माहिती कुठून भेटली तुम्हाला वगैरे, कसं कसं काय निर्णय घेतला तुम्ही लागवड करायचा?
अगोदर ह्याला मार्केट शोधलं, बरोबर आहे तुम्ही बोलताय ते खरं आहे.
हम्म.
ह्याला थोडं मार्केट म्हणजे जास्त माल ह्याचा चालत नाही मार्केटमध्ये, त्यामुळे मार्केट अगोदर बघितलं थोडं, मुंबई पुण्याच्या ठिकाणी मॉलमध्ये वगैरे कॉन्टॅक्ट केला आणि मग मार्केट आधी शोधलं आणि मग नंतर लागवड केली आपण.
बर. हम्म. हम्म. बर.
हा,
मग ही लोकलला चालतंय का बाहेर चांगलं?
नाही नाही, लोकलला अजिबात हे चालत नाही, फक्त मोठ्या मेट्रो सिटी आपल्या पुणे, मुंबई आणि हैदराबाद अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी चालते, बेंगलोर सारख्या.
बर. बर बरोबर. आता किती आहे प्लॉट तुमचा आता सगळे एकूण?
हा दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकराचा.
हा,
दोन एकराच्या प्लॉटमध्ये किती रोपं लागली सध्या?
छत्तीसशे रोपं लागलीत आपली, तीन हजार सहाशे.
छत्तीसशे, तीन हजार सहाशे दोन एकरात.
हो.
बरं, मग कशी लागवड पद्धत कशी आहे, म्हणजे ओळीतील अंतर आणि रोपातील किती ठेवलेलं आहे?
अं, साधारणतः ओळीतील अंतर नऊ फूट आहे दोन दोन लाईन मधले.
बर, हा,
दोन रोपातील अंतर एक चार फुटापर्यंत आहे. चार.
एवढं अंतर म्हणजे ही योग्य आहे का अंतर, का जास्त आहे?
हो, योग्य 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 नाही, योग्य अंतर आहे, योग्य.
जास्त वाटतंय जरा. हा, योग्य अंतर आहे. बरं, की आता ही हा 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 बरं बरं.
ट्रॅक्टरनं स्प्रे ना आपला, ट्रॅक्टर ब्लोअरनं स्प्रे त्यामुळे. हा
मग आता बरेच शेतकरी वांग्याला फक्त आळी पडते म्हणून करतच नाहीत.
हा,
सगळ्यात मोठा म्हणजे आळीचा ह्याच्या प्रादुर्भाव जास्त आहे, त्या भीतीने शेतकरी करत नाहीत.
बरोबर.
मग असं काय तुम्हाला अनुभव आलाय का ह्यामध्ये आळीचा वगैरे प्रादुर्भाव वगैरे काय झालेला आहे का?
हो, शंभर टक्के. ह्याला सगळ्यात मोठा त्रास आळीचाच आहे.
हा, बर.
तुम्ही म्हणताय ते खरं आहे.
हम्म.
ह्याला आळी जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करते या पिकावर, त्यामुळे लोक लावत नसतील, शेतकरी लावत नसतील.
बर. हम्म. बर, तुम्हाला काय असा अनुभव आलाय तुमच्या प्लॉटवरती?
हो, माझ्या प्लॉटमध्ये पण झाली होती आळी, पण केले आपण कव्हर.
हा, बर, कशी केली काय सांगायला थोडक्यात?
काय आता औषध बरेच कंपन्यांची कीटकनाशक वगैरे वापरून थोडी केली कव्हर.
हम्म हम्म. बरं, तर माझा सुरुवातीला एक प्रश्न असा राहून गेला की हे जे मशागत कशा प्रकारे तुम्ही केलेली आहे आणि वांग्यासाठी जमीन चांगली कोणती?
जमीन कोणती पण असू दे, काळी पण चालती, मुरमाड पण चालती.
हा,
आणि ह्याची मशागत सांगायचं झालं तर पहिल्यांदा नांगरणी केली.
बर.
नांगरणी करून रोटर मारून आपण बेड तयार करून घेतले, त्यात शेणखत बेसल डोस टाकला आणि ड्रिप टाकून मग रोपाची लागवड केली.
हम्म. हम्म. मग दोन एकराला किती शेणखत टाकलेलं आहे तुम्ही?
दहा ट्रॉली शेणखत टाकले आपण.
दहा ट्रॉली.
हो.
ओके, बरं बरं चालेल. मग आता ही तुम्ही रोपांची लागवड ज्यावेळेस केली त्यावेळेस नर्सरीमधून रोपं आणताना किती दिवसाची रोपं निवडलेली होती तुम्ही?
आपण ही रोपं बनवायला टाकली होती नर्सरीमध्ये, बियाणं आणून.
बरं, म्हणजे तुम्ही बियाणं आणून.
हा, तर हे तीस दिवस नर्सरीत गेले.
हम्म. हम्म.
सीड सोईंग केल्यापासून प्लांटेशन करायला तीस दिवसात रोप तयार झाल्या.
बर. हा,
आपण आणून लावून ट्रान्सप्लांटिंग केलं डायरेक्ट.
म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला जर लागवड करायची असेल तर मग ती बियाणं नर्सरीमध्ये देऊन रोपं तयार करून तीस दिवसानंतर.
हा, हो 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 हो. कारण ह्याचा विषय असा आहे की ह्याचं एक रोप सहा रुपयाला पडतं.
हम्म. बर.
मग नर्सरीवाले एवढं महाग रोप टाकू टाकू शकत नाही ना विदाउट ऑर्डर शिवाय.
हा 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 हा
आपण जर ऑर्डर दिली तरच ते टाकू शकतात रोप.
बरोबर. म्हणजे तुम्हाला एका रोपाला म्हणजे एका रोपाला सहा रुपये.
त्यामुळं सहा रुपये खर्च आला तयार व्हायला.
बरोबर, तयार व्हायला तीस दिवसापर्यंत.
हा हा,
बरोबर. म्हणजे असे तुमचे तीन हजार किती तीन हजार सहाशे रुपये बसले त्यामध्ये.
सहाशे.
तर ह्यासाठी पाण्याचं नियोजन कसं आहे तुमचं आता?
पाण्याचं नियोजन हा एक मेची लागवड आहे.
हम्म.
थोडा उन्हाळा होता ह्यावेळेस, म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती, पाणी पाणी नव्हतं.
हम्म. हम्म.
पण आपल्याकडे आपण एक टँक बनवलाय, दोन एकरचा टँक आहे आपला इथं शेतात, त्यामुळे त्याचं पाणी आपण उन्हाळ्यात वापरलं.
हम्म. हम्म. हम्म.
ड्रिपला ड्रिप फर्टिगेशनला वगैरे पाणी लागतं.
हम्म, हम्म.
एक एक दिवसाआड ह्याला पाणी चालू असते, एक दोन तास पाणी लागतं ह्याला एक दिवस.
एक दिवसाआड म्हणजे रोज डेली म्हणजे एक दिवसाआड.
हो. हा, एक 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 दिवस गॅप टाकून.
बरोबर. मग अं, ह्याचा लागवडीसाठी योग्य हंगाम कोणता?
लागवड अं, तुम्ही अं, बाराही महिने करू शकता असं मला वाटतंय.
बर.
पण
तुम्ही भर उन्हाळ्यात केली ती लागवड, कसं काय प्लॉट एवढा सक्सेस केला? कारण एवढ्या आणि आता बाई थोडी खडकाळ जमीन आहे, यामध्ये रिस्क आहे घ्यायचं, म्हणजे कारण रोपांना शॉक लागू शकतो, जळू शकते ते.
हा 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 हा
तरी सुद्धा तुम्ही कसं काय प्लॉट सक्सेस केलाय मग?
अं, केला म्हणजे थोडा आपल्याला नॉलेज, थोडा ॲग्रीचा वापर केला इथं, थोडं टेक्निकनं थोडं अं, थोडा अभ्यास केला ह्यामध्ये.
बरं बरं. हम्म.
आणि एक मी बारामती कृषी विज्ञान केंद्रात एक अं, कृषी प्रदर्शनाला गेलो तेव्हा हा प्लॉट बघितला होता.
हम्म, हम्म.
तिथं जरा थोडी माहिती घेतली होती, त्याच्या बेसवरती मग तिथं ठरवलं हा प्लॉट लावायचा आपल्या शेतात म्हणून.
बर. बर बर.
मग अं, तिथं बघितली, थोडी माहिती घेतली, त्याच बेसवर हा प्लॉट लावला.
हम्म, हम्म.
थोडं उन्हाळ्यात टेम्परेचर म्हणजे मला वाटतं एक त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं तेव्हा हा प्लॉट लावला आपण.
बरोबर. एक मे म्हणल्यावर कडक उन्हाळा असतो त्या टायमाला.
हा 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 त्रेचाळीस मध्ये होता लावलाय. सुरुवातीला सांभाळला चांगला, म्हणजे एक दोन चार ह्याला ड्रिंचिंग केली आपण चांगली चांगली थोडी, अं, त्यामुळं प्लॉटनं चांगली ग्रीप घेतली, काय प्रॉब्लेम आला.
हं. हम्म, हम्म, हम्म. बर. मग ही वाण कोणता आहे?
हे यांचा झेड एन कंपनीचं बारटोक, बारटोक म्हणून.
बारटोक. बरं बरं बरं. मग ह्याचं बियाणं तुम्हाला केवढ्याला बसले पॉकेट वगैरे ते सुरुवातीला?
पॉकेट मला वाटतंय एक अं, म्हणजे पाच रुपयाला एक सीड पडला असेल आणि एक रुपया आपल्याला नर्सरीमध्ये खर्च आला, असं टोटल सहा रुपये.
सहा रुपये गेले. अच्छा हा. तर आता एक एक झाड किती आवरेज येते साधारण ह्याला? अं, फुल म्हणजे आता किती फळ आहे वांगे येते एका झाडाला?
आता तुम्ही बघू शकताय एका एका झाडाला मला वाटतं एक पस्तीस छत्तीस फळ सेट आहेत.
हम्म. बर.
हा, अं, माझा हा आता उद्या एक ऑगस्टला अं, मला वाटतं तीन महिने कंप्लीट होते.
हम्म.
माझं हे सहावं सातवं कटिंग आहे, आज कटिंग चालूच आहे.
बर. हा, पाहिलं आता आपण ते.
हा, तर एक अं, तोड्याला एक टोटल पूर्ण तोडा झाला प्लॉटचा की सहा टन माल निघतोय.
हा. एका तोड्याला?
एका तोड्याला सहा टन माल निघतोय.
बर.
हा,
आणि पहिला तोडा किती दिवसात झाला त्याचा?
पहिला तोडा ह्याचा अं, पन्नासाव्या दिवशी झाला होता.
पन्नासाव्या दिवशी.
हा, अं, एकशे वीस किलो माल निघाला होता.
एकशे वीस किलो.
हा,
बर. तरी साधारण एक झाड किती अवरेज देऊ शकेल साधारण?
तर हे पीक मी पण पहिल्यांदाच लावले, पण अं, मला वाटतंय दोन एकरात मी अं, सहज एक अं, शंभर ते शंभर टन क्रॉस करेल, म्हणजे सव्वाशे टन तर माल निघेल या दोन एकर.
त्यामुळे थोडासा अनुभव. हा. हा. बर.
हा, अशी मला खात्री आहे.
आतापर्यंत आता किती झालाय?
आता माल माझा पंचवीस टन झाला.
पंचवीस टन.
हा, चालू होऊन अं, म्हणजे मला वाटतंय चालू होऊन एक महिना झाला, महिना आणि थोडे एक वर पंधरा दिवस झाले.
आता इथून पुढं हम्म.
हा
हम्म, हम्म. मी एक दीड दीड महिना तर होत आले.
हा, सव्वा महिना झाला चालू होऊन.
हम्म, हम्म, हम्म.
हा,
इथून पुढे अजून किती महिना प्लॉट चालू शकतो?
प्लॉट मला वाटतंय अजून एक अं, हा प्लॉट मी एक अं, सहा महिने तर अजून चालू शकतो.
सहा महिने.
हो. हा.
बापरे, म्हणजे याला जास्त दिवस हे प्लॉट टिकतंय म्हणायचं.
जास्त दिवस टिकतोय.
हम्म.
फक्त ह्या कसं आहे, ह्याला मी काय केलंय, ह्याला अं, झाडाला कॅनॉपी जास्त असल्यामुळं थोडं ह्याचे थ्री जी कटिंग वगैरे करून घेतले, पानं मोठी वगैरे, स्प्रे बसत नाही ना, त्याच्यामुळे आळीचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्यामुळे थोडं पानं वगैरे काढून घेतले, वेळेच्या वेळी बांधणी करून घेतोय लेबर कडून, त्याच्यामुळे थोडं आणि अं, मधून आपलं गवताचं वगैरे ग्रास येऊ देत नाही जास्त, त्यामुळे थोडं प्लॉट हा टिकल असं वाटतंय मला, म्हणजे टिकवणारच आहे मी सहा महिने टिकव.
हम्म. हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. बरोबर. साहजिकच, कारण तुम्ही बघितलं की गवत वगैरे काय नाही, म्हणजे एकदम स्वच्छता ठेवलेली आहे तुम्ही.
हम्म. हा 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 हा.
आणि हे जे फुलगळ वगैरे असं काय होतं का यामध्ये, प्रकार असा आहे का?
फुलगळ होते, आता वातावरण खराब आहे, पावसाचे दिवस आहेत, अं, फुलगळ होते, कूज होते, त्याला थोडं बुरशीनाशकाचं फवारण्या वगैरे व्यवस्थित घेतल्या तर काय अडचण येत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा.
बरं, तुम्ही आपण मगाशी चर्चा करताना बोलला होता की तुम्ही हे जे आळी कंट्रोल केली, तर तुम्ही म्हणला की माशीवरती तुम्ही पहिल्यांदा काम केले, त्यामुळे आळी कंट्रोल, काय विषय होता नेमका?
हा. हा हा हा. काय विषय असा असतो की ह्याला एक प्रकारची एक अं, माशी असते, ते आपले अं, अंडी घालते पानाच्या खाली वगैरे, मग त्यातून ते अं, लार्वा तयार होते, आळी तयार होते.
हम्म. बर. हा.
ते त्या माशीवर थोडा अभ्यास करून ते माशी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, ते माशी कव्हर झाली, त्यातून मग ते पुढे ऑटोमॅटिक आळी कव्हर होते.
बर. बर बर बर. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा माशीवरती काम केलं, अभ्यास केला थोडासा.
हा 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 ते माशीवरती बघ आपण तिथं सोलार ट्रॅप ह्या प्लॉटमध्ये दोन तीन सोलार ट्रॅप आहेत, वॉटर ट्रॅप आहेत, डेल्टा ट्रॅप लावलेत.
हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
हा, त्यात अं, त्यामुळे आपली माशी कव्हर झाली आणि माशी कव्हर झाल्यामुळे आळी पण कव्हर झाली.
हम्म. बरोबर.
हम्म.
तर आता हे वांग्याचा ज्यावेळेस तोडा करायचा चालू असतो, कशा प्रकारे तोडा होतो?
हा.
म्हणजे आता ही वांग तोडायला आलंय, कसं ओळखायचं नेमकं?
हम्म. अं, साधारणतः हे वांग तीनशे ते पाचशे ग्रॅम पर्यंत मार्केटला चालतं, पाचशे सहाशे ग्रॅम पर्यंत.
बर.
आपल्याला साईज वरून अं, लक्षात येतं की बाबा हे वांग आता अं, चारशे पाचशे ग्रॅमचं झाले, तोडायला आले, त्यावेळेस आपण हे काढून घेतो.
हम्म, हम्म. बरोबर.
हम्म.
म्हणजे चारशे पाचशे ग्रॅम ज्यावेळेस साईज होईल त्यावेळेस ते तोडण्याला येते, मार्केट मार्केटला चालतच नाही.
हा, तोडलेले आहेत. लहान माल जास्त चालत नाही, चालत नाही, कारण मी पहिल्यांदा लहान माल पाठवला होता, मला पण जास्त माहिती नव्हती.
हम्म, हम्म. सुरुवातीला अनुभव.
तर व्यापाऱ्याचा मला फोन आला अं, दिल्लीवरून, दिल्लीला पाठवलं होतं पहिल्यांदा.
हा. बर. हम्म, हम्म.
अं, मला फोन आला की बाबा ह्याची साईज अजून मोठी लागते, ही छोटी साईज झाली म्हणून.
बरोबर.
हा,
मग याला चारशे ग्रॅम तर पाहिजे.
चारशे ग्रॅम तर पाहिजे. हे जेवढे मोठी साईज होईल तेवढं चालते, पण लहान चालत नाही असं.
बरोबर. लहान चालत नाही. अच्छा. तर मग हे जे साईज वगैरे वाढण्यासाठी किंवा चकाकी राहण्यासाठी काय औषध वगैरे, वॉटर सोल्युबल वगैरे काय काय?
हम्म. हा, हो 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 आपण वॉटर सोल्युबल तर ह्याला चालूच आहेत. आपलं एक अं, चार दिवसाआड, म्हणजे चार दिवस झाले की आपण ह्याला वॉटर सोल्युबल देतोय, ड्रिप ड्रिप इरिगेशन ह्याला चालूच आहे, चकाकीसाठी, फुगवणीसाठी, सेटिंगसाठी चालू.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. आणि सोडून कुठला रोग येऊ शकतो यामध्ये?
जास्त करून अं, आळी सोडून जास्त काही येतच नाहीये, पण अं, थोडं बु- बुरशीचा प्रादुर्भाव होतो.
हम्म.
पाऊस खराब वातावरण असल्यामुळं थोडं फळकूज वगैरे होते, ड्रॉपिंगचे चान्सेस असतात, त्यामुळे थोडे बुरशीनाशक कीटकनाशक आलटून पलटून एखादं टॉनिक घेतलं तर ह्याला म्हणजे चांगली फुलकळी वगैरे निघते.
हम्म, हम्म. म्हणजे हम्म, हम्म. तर साधारण एकराला किती खर्च येतो? म्हणजे तुमचा दोन एकर आहे म्हणलं तुम्हाला किती खर्च आलेला आहे
हा, मला ह्याला साधारणतः तीन ते साडेतीन लाख खर्च आला ह्या दोन एकराला.
आतापर्यंत?
हो, आतापर्यंत.
बरोबर. मग आता मार्केट काय सापडलं, मार्केटमध्ये दर काय सापडला
मार्केट ह्याच सुरुवातीला चालू झालं तेव्हा आपल्याला चाळीस पंचेचाळीस रुपये मार्केट सापडलं.
किलोला?
हा, पण आज आज रोजी ह्याचं मार्केट तीस रुपये आहे, तीस बत्तीस रुपये आहे हा सध्याला तीस
हम्म. आता सध्याला? बरोबर. कमीत कमी कितीपर्यंत मार्केट परवडतं आपल्याला, एवढा दर असला तरी परवडतंय?
मला वाटतंय की वीस रुपये जर दर असेल तरी सुद्धा जर ह्याच्यात ऍव्हरेज जर काढला आपण, ऍव्हरेज ह्याला भरपूर निघते.
हा हा हा
कारण आता तुम्ही बघताय, हे फळ बघताय, त्यामुळं ह्याला ऍव्हरेज भरपूर निघते.
हा
मग ऍव्हरेज जर असं निघत असेल तर वीस रुपये किलोनं सुद्धा हे वांग परवडते.
हम्म. बरं, मी कमीत कमी म्हणजे आपले वीस पर्यंत परवडते.
वीस रुपये, हा वीस रुपयाने परवडते.
तुम्ही जे झाडं बांधलेले आहे ते तर कशानं कुठला वापरलेला धागा वगैरे काय काय पद्धत आहे?
हम्म. हा धागा, ही तार काठी आहे, ही काठी आपण एक पंधरा फुटावर काठी टाकली, कैची केली आणि ही तार आहे आणि मला वाटतं बारा एम एम ची का चौदा एम एम ची तार आहे.
हा, कैची केलेले आहेत. हा हा हम्म.
ह्याला सुतळी, ही पांढरी सुतळी आहे, त्या पांढरी सुतळीच्या साह्यानं आपण हे प्रत्येक फांदी ह्याची लेबरच्या मदतीने हे बांधून घेतलेलं आहे.
हा बरं.
कारण हे काय होतंय, नाही बांधलं ना हे वजामुळे असं पडतंय खाली झाड.
हम्म. हम्म हम्म हम्म. आता हे जी हे झाडाची हाईट एवढीच राहते का ह्याच्यापेक्षा अजून वाढेल?
ह्याच्यापेक्षा अजून वाढणार. हे मला वाटतंय आता तुम्ही बघताय तीन महिन्याचा प्लॉट आहे.
हा हम्म.
आता एक किती फुटापर्यंत आहे तुम्ही सांगा, पण एक पाच महिने सहा महिने हा प्लॉट चालवायचा म्हणजे ह्याच्या डबल हा प्लॉट होणार आहे.
बरं बरं.
हा, तेव्हा हे खालचं आपण परत नंतर काढून घेणार पानं वगैरे, हा प्लॉट असाच आपण डेव्हलप करणार वरती.
हा हा म्हणजे आता सुरुवात आहे म्हणायचं फक्त प्लॉटची.
हो, सुरुवात. कारण मी बघितला होता प्लॉट असाच, मग युट्यूबलाच बघितला होता.
हम्म हम्म
मला वाटतं नाशिक साईडचा प्लॉट होता.
हम्म.
मला वाटतं त्या प्लॉटची उंची आठ फुटापर्यंत गेली होती.
बर.
हो, आठ साडेआठ फूट उंची होती.
हम्म.
तसंच प्लॉट आपण पण हा डेव्हलप करणार आहे.
बरं बरं. आता ही जी तुम्ही वाण निवडलेलं आहे त्या वाणाचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं?
वैशिष्ट्य म्हणजे ह्याला फळ जास्त आहे.
बर.
फळ जास्त म्हणजे ऍव्हरेज यील्ड जास्त, यील्ड जास्त म्हणजे प्रॉफिट जास्त, प्रॉफिट जास्त.
हम्म. जास्त प्रॉफिट जास्त. हा. हम्म.
त्यामुळं ही वाण निवडला, कारण मी वाण बारामती केविकेत बघितला होता आणि ह्याच एक प्रकारचं शायनिंग फळाचं, व्हायरस टॉलरन्स म्हणा किंवा रोगप्रतिकार शक्ती ह्याला जास्त आहे, त्याच्यामुळे हे वाण निवडला आपण.
हम्म हम्म. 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 रोगप्रतिकार क्षमता. हम्म. हम्म हम्म.
आणि मार्केटमध्ये ह्याला जास्त रेट भेटतोय बाकीच्या, म्हणजे हे जरा थोडं लांब सेगमेंटमध्ये येतं ना थोडंसं, आणि चकाकी जास्त आहे, त्यामुळे एक दोन तीन रुपये चार रुपयाचा फरक पडतो किलो माग, त्यामुळे आपण हा वाण निवडला.
हम्म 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 हम्म. बर. हम्म हम्म. बरं, मग हे आता मार्केटिंग कसं करताय तुम्ही, कुठं कुठं मार्केट एक्सपोर्ट करताय?
मार्केटिंग आता मी हा माझा माल एपीएमसी वाशीला एक जातो, हैदराबाद मार्केटला जातो, बेंगलोरला जातो,
हम्म. हम्म. बर.
कलकत्ता आणि दिल्लीला पण जातो.
हम्म, हम्म.
आणि हे अं, असं मी मार्केटला पाठवतो. आणि एक हैदराबादचे एक दोन मॉल आहेत, अं, पुण्याचा एक मॉल आणि मुंबईचा एक एक दोन मॉल आहेत.
बर. हा.
त्या मॉलला पण मी देतो, पण मॉलला थोडी क्वांटिटी लागते, एक पाच बॉक्स, दहा बॉक्स, एक तीस किलोचे बॉक्स असतात तेवढे जाते.
हम्म. हा.
बाकीचा माल आपण मार्केटमध्ये देतो.
मार्केटमध्ये आता पॅकिंग किती किलोची तुम्ही करून देता सर?
तीस किलोचं पॅकिंग होतं आपलं बॉक्स.
तीस किलो.
हा, तुम्ही बघितलेले बॉक्स तीस किलो.
हो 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 व्हिडिओमध्ये आहे.
हा हा.
साधारण अं, दोन एकरामध्ये तुम्हाला निव्वळ नफा खर्च जाऊन किंवा प्रॉफिट किती राहील अंदाजे?
अं, माझ्या अंदाजे अं, आता मी तुम्हाला एक शंभर टन प्लस माल सांगितलं, अं, शंभर टन जर माल पकडला आणि आता चालू रेट तीस रुपये आहे, अं, तर मला वाटतंय अं, वीस रुपये किलो हातात पकडून चला, इन ॲव्हरेज वीस रुपये किलोला जर राहिले तर शंभर टनाचे वीस लाख रुपये होतात.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. अवरेज अवरेज. हम्म. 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 वीस होतात. हा.
अं, वीस लाख रुपये तर अं, थोडा एक पाच लाख रुपये खर्च, पाच सहा लाख रुपये खर्च सोडून द्या.
बर.
बाकी म्हणजे प्लॉट लावल्यापासून ते मल्चिंग हे ते बघ हे ते औषध, हा पाच सहा लाख रुपये जर सोडून दिले तर चौदा लाख रुपये आपल्याला निव्वळ प्रॉफिट राहतो.
औषध फवारणी मजूर वगैरे येतात. हम्म, हम्म. राहते. बरोबर.
हा.
मग ही किती महिना चालतं लागवड केल्यापासून प्लॉट साधारण चालवायचा म्हटलं तर?
चालवायचा म्हटलं तर हा प्लॉट वर्षभर पण चालू शकतो.
बापरे, म्हणजे ह्या झाडाला वयोमर्यादा जास्त आहे.
वयोमर्यादा जास्त आहे, लाईफ सायकल ह्याची जास्त आहे.
बरोबर, जास्त आहे, त्यामुळे तुम्ही याची निवड केलेली आहे.
हो हो, निवड केली.
ओके. तर एखाद्या शेतकऱ्याला जर ह्या वांग्याची लागवड करायची असेल तर कमीत कमी किती प्लॉट किती एकर केला पाहिजे शेतकऱ्यांनी साधारण?
असं काय ना, आता ते त्या शेतकऱ्यावर डिपेंड आहे.
हम्म.
पण अं, जर करायचं असेल तर करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये.
हम्म.
थोडं मॅनेजमेंट असेल तर अं, हे पीक नक्कीच परवडणार आहे.
बर.
बाकीच्या पिकांपेक्षा तर अं, चांगलं आहे, उत्पन्न देणार आहे.
हम्म.
रेट असेल तर पैसे पण होत जाते. थोडं मार्केटचा अभ्यास शेतकऱ्यांनी करावा, थोडं अगोदर मार्केट बघावं, त्या हिशोबाने ते लावू शकतात.
हम्म, हम्म. हम्म.
कोण अर्धा एकर, एक एकर, दोन एकर.
बर. आता तुमच्याकडे थोडंसं क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं रोपातील अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही आता?
हा,
चार
आता आपण अं, दोन अं, रोपातलं अंतर चार फूट आहे आणि दोन ओळीतलं अंतर नऊ फूट आहे, कारण आपण ब्लोअरने स्प्रे मारतोय, ट्रॅक्टर ब्लोअरने.
हा, आणि वळीत नऊ फूट ठेवलं. हम्म, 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 हम्म.
ते काय शेतकरी मग हे नऊ फुटाचं आपण सहा फूट पण करू शकतात.
आणि रोपातले?
रोपातलं मला वाटतंय चार फुटच ठेवावं अंतर, कारण ही रोपं नंतर मोठी होतात.
बरं, त्याच्यानंतर हम्म, हम्म. फवारणीच्या वेळेस
आणि ह्याचे तुम्ही आता बघू शकता एवढं अंतर ठेवलंय तरी सुद्धा हे पूर्ण असं पॅक झालंय.
अजून पुढं अजून दोन तीन महिने, चार तीन चार महिने तर चालेल प्लॉट अजून.
हा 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 त्यामुळे हे अंतर योग्यच आहे.
हम्म.
मला असं वाटतंय की अजून एक अर्धा फूट जास्त असायला पाहिजे, साडेचार फूट हा, कारण आपण हा चांगलं, कारण आपण प्लॉट तसा डेव्हलप केला तर त्याची वाढ तशी झाली तर मग ते अंतर कमीच पडतंय आपल्याला.
बर, जेवढं अंतर असेल रोपामध्ये तेवढं चांगलं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा
मग जेवढं अंतर असेल तेवढं कधीही चांगलं.
हा चांगलं.
बरं, शेतकऱ्यांना जर एखाद्या शेतकऱ्याला जर लागवड करायची असेल तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल का?
हो हो, शंभर टक्के. कारण आपलं अ, माझं दुकानच आहे,
हा हा
बी एस ॲग्री पण आहे मी आणि माझं कृषी सेवा केंद्र आहे.
बर. बर बर
अं, तुम्हाला अं, हा चालेल चालेल, ठीक आहे.
मोबाईल नंबर तुमचा दिला तर चालेल ना? ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अ, ह्या वांग्याची लागवड करायची असेल तर शेतकऱ्यांचा आपण नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही केव्हाही फोन करून माहिती विचारू शकता किंवा मेसेजद्वारे ही माहिती विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, माझे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील वेळेस मुलाखतीमध्ये मी ते प्रश्न पुढील शेतकऱ्याला विचारेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.